रसिक हो, नमस्कार. महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्या भेटीस घेऊन येत आहे ईला. वैवस्वत मनु व श्रद्धेचा पुत्र सुद्युम्न चुकून एकदा शरावत वनात गेला. तेथे देवी पार्वतीचा निवास होता. तिच्या इच्छेनुसार शिवाने ते वन अभिमंत्रित केले होते. तेथे कुठलाही नर राहू शकत नसे, कारण शिवपार्वतीची प्रणय क्रीडा कुठल्याही नराच्या नजरेस पडू नये अशी देवी पार्वतीची इच्छा होती. सुद्युम्न त्या वनात जाताच तो स्त्री झाला. त्याने देवीकडे प्रार्थना करून करुणा याचना केली. तेव्हा देवी म्हणाली, शिवाच्या कामात मी हस्तक्षेप करू शकत नाही, परंतु मी तुला उशाप देते. तू एक महिना स्त्री राहशील व एक महिना पुरुष राहशील. स्वतःच्या स्त्री रूपाचे नाव सुद्युम्नाने ईला असे ठेवले. शरावत वनाच्या शेजारी असलेल्या सरोवरात बुध तपश्चर्या करत होता. बुधाने या इलेस बघितले. तिच्या सौंदर्याने तो प्रभावित झाला आणि तिच्या प्रेमात पडला. परमेश्वराने प्रत्येकाकरिताच एक सहचर बनविलेला आहे याचा प्रत्यय बुधाला आला. तो स्त्रीही नव्हता आणि पुरुषही नव्हता. याचे दुसरे टोक म्हणजे ईला. ती स्त्रीही होती आणि पुरुषही. ईला व बुध एक महिनाभर परस्परांच्या सहवासाचा आनंद लुटत व एक महिनाभर तपश्चर्येत लीन होत. ईला व बुधाचा पुत्र पुरूरवा यांच्याद्वारे चंद्रवंशी राजाची सुरुवात झाली असे मानले जाते. त्याच्यापासून कुरुकुलाचाही उदय झाला. पुरुरव्याच्या पुत्रपौत्रांना ऐल्य असेही म्हणतात. इलेचे ऐल्य. काही ठिकाणी इलास त्यांची माता आणि इलास त्यांचा पिता असाही उल्लेख येतो. बुधाची पत्नी ईला असल्यामुळे इलाचे पुत्र त्याचे क्षेत्रज पुत्र मानले जाऊ शकतात. तसाही बुध पुरुष नव्हता आणि स्त्रीही नव्हता, तेव्हा पुबीजाचा आणि त्याचा काय संबंध? सुद्युम्न स्वतः सूर्यवंशी होता. सुद्युम्नाचे वीर्य वापरून या पुत्रास जन्मास घालण्यात आले काय?
महाभारतात जागोजाग पुरुषाच्या वीर्यापासून संतती झाल्याचे उल्लेख विखुरलेले आहेत. स्त्रीबीजाचा त्याचा काही संबंध नाही. मित्र व वरुणाच्या वीर्यपाताला उर्वशी जरी कारणीभूत झाली असली तरी तिच्याशी समागम न करता मित्र आणि वरुणाच्या वीर्याला देवनिर्मित कुंभात साठविल्यामुळे अगस्त्य व वशिष्ठांचा जन्म झाला. शरद्वान गौतमाचा वीर्यपात जनपदी नामक अप्सरेला बघून झाला व त्या वीर्यातून कृप आणि कृपी ही दोन अपत्ये जन्मास आली. धृताचीच्या दर्शनाने झालेल्या भरद्वाजाच्या वीर्यपातातून द्रोण जन्मास आला. मुनी विभांडक कुंडात तपश्चर्या करीत असताना त्यांची तपस्या भंग करण्यासाठी इंद्राने उर्वशीची नियुक्ती केली. तिला बघून विभांडकाचे वीर्यस्खलन झाले. हरिणीच्या रूपात असलेल्या देवकन्येने पाण्याबरोबर ते वीर्यही प्राशन केले आणि त्यापासून तिला गर्भ राहिला आणि विभांडकाचा पुत्र ऋष्यशृंग जन्मास आला. शमीक नावाच्या ऋषीला धेनूपासून शृंगी नावाचा पुत्र झाला. या शृंगीच्या शापाने परीक्षिताचा सर्पदंशाने मृत्यू झाला. ऋतुमती झालेल्या आपल्या गिरिका नावाच्या पत्नीस सोडून उपरिचर वसू शिकारीस गेला. तिथे तिच्या आठवणींनी अस्वस्थ राजाचा वीर्यपात झाला. ते वीर्य अभिमंत्रित द्रोणात ठेवून ते शेनाकरवी त्याने गिरिकेस पाठविले. वाटेत दुसऱ्या शेनाने त्याच्यावर हल्ला केला. झटापटीत ते वीर्य यमुना नदीत पडले. तेथे मत्स्यरूपात असलेल्या आद्रिका नामक अप्सरेने ते गिळले व ती गर्भिणी झाली. कोळ्याच्या जाळ्यात सापडल्यानंतर तिच्या पोटात दोन मानवी बाळे सापडली. त्यापैकी मुलगा वसूने ठेवून घेतला, तो मत्स्य या नावाने विख्यात झाला. मुलीला मात्र त्याने धीवरास दिले. हीच मत्स्यकन्या मत्स्यगंधा पुढे कुरुवंशाची महाराणी सत्यवती झाली. राजा युवनाश्वाने त्याला पुत्र होण्यासाठी ऋषींनी अभिमंत्रित केलेले जल चुकून प्याले. त्यामुळे त्याच्या पोटात बाळ वाढू लागले. ऋषींच्या आशीर्वादाने त्याला काहीही अपाय न होता ते बाळ जन्मास आले. तोच मांधाता या नावाने प्रसिद्ध राजा बनला. वायुदेव व सुकन्येचा पुत्र मंकणक ऋषीचा सरस्वती नदीच्या जलात विवस्त्रावस्थेत स्नान करीत असताना वीर्यपात झाला.
त्याने ते वीर्य कलशात ठेवले. त्यात ते सात भागात विभक्त झाले व त्यातून सात ऋषी जन्मास आले. ते मरुदगण या नावाने विख्यात झाले. श्रुतसवा ऋषींचे वीर्य सर्पिणीने गिळल्यामुळे ती गर्भिणी झाली. तिच्या पोटी त्याचा पुत्र सोमश्रवा जन्मास आला. या सोमश्रवाने जनमेजयाच्या सर्पसत्राचे पौरोहित्य केले. दधीचीचा अलुंबशेस बघून वीर्यपात झाला. महर्षींचे वीर्य सरस्वती नदीने ग्रहण केले व योग्य समयी पुत्रास जन्म दिला व तो पुत्र दधीचीला परत नेऊन दिला. या सर्व कथांमध्ये एक सूत्र आहे, ते म्हणजे ही सर्व बाळे फक्त पित्यापासून जन्मलेली आहेत. यांचा स्त्री बीजांडाशीच काय, पण स्त्रीच्या गर्भाशयाशी देखील संबंध नाही. हे जीवशास्त्राच्या दृष्टीने अशक्य आहे. क्लोनसारखा प्रकार म्हणावे तर तसेही दिसत नाही. क्लोनही संपूर्ण पेशीतून निर्माण होऊ शकतो. पुंबीज किंवा स्त्री बीजांड ही पेशींची अर्धुके होत. त्यांच्या संयोगातून संपूर्ण पेशी निर्माण होते व त्याच्या विभाजनातून भ्रूण तयार होतो. क्लोनकरिता संपूर्ण पेशीची आवश्यकता असते व त्यामुळे क्लोन नराचा असेल तर नर व मादीचा असेल तर मादी जन्मास येते. या सर्वांची संगती लावता येणे अशक्य आहे. तेव्हा एकच शक्यता दिसते, या सर्व बाळांच्या मातांचा उल्लेख करणे आडपडदा न ठेवता लिहिणाऱ्या महाभारतकारांनाही अशक्य वाटले असावे. महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉक्टर निलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.